नमस्कार, मी शकील सय्यद आणि आपण पाहत आहात साथी न्यूज. आज आपण ऑपरेशन सिंदूर याविषयी चर्चा करणार आहोत. ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करायचं खरं कारण म्हणजे लोकसभेमध्ये याविषयी चर्चा होणार होती आणि अनेक दिवसांपासून याविषयी चर्चा चालू आहे आणि गेली सोळा तास आज आज पण याविषयी चर्चा होणार आहे. सोळा तास चर्चा होणार आहे. आज राज्यसभेमध्ये ही चर्चा सुरू होईल, तिथेही अशी सविस्तर चर्चा आपल्याला पाहायला भेटेल. इतके दिवस विरोधी पक्ष ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करा अशी मागणी करत होतं, विशेष अधिवेशन बोलवा अशी मागणी करण्यात येत होती. केवळ शरदचंद्रजी पवार साहेब यांचा याला विरोध होता असं आपल्याला यामध्ये दिसून येतंय. विशेषतः विशेष अधिवेशन बोलवण्याला पण चर्चेला आहे पण चर्चेला त्यांचा विरोध असेल असं मला अद्याप वाटत नाही. त्यांचे खासदार आज हजर होते, खासदार आज आज बोलले, आज बोलत होते. असा मुद्दा आहे की चर्चा सुरू झाल्यावर कोणाची अडचण होणार आहे हेही आपल्याला पाहणं तितकंच गरजेचं आहे. म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या दृष्टीने हे लष्कराचं कर्तृत्व आहे. आपण पाकिस्तानमधले नऊ दहशतवादी अड्डे नष्ट केले. विरोधी पक्षाच्या दृष् दृष्टीने सगळ्या कारवाईमध्ये काही उणिवा होत्या हेही पाहणं तितकंच गरजेचं आहे आणि त्याबद्दल प्रश्न विचारायला हवेत. जनतेला सत्य समजायला हवं ही विरोधी पक्षाची पहिल्यापासून भूमिका आहे. सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षा पक्षावर टीका करतो ही गोष्ट संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी खरं तर लोकसभेमध्ये चर्चा सुरू होण्याच्या काही आधी काही काही बोलायची गरज नव्हती, परंतु हा एक रणनीतीचा भाग असावा. विरोधी पक्षांना बचावात्मक पवित्र्यामध्ये ढकलण्यासाठी रिजिजू असे म्हणाले की काँग्रेसचे नेते चिदंबरम यांनी पहलगामचे अतिरेकी पाकिस्तानमधून आले की भारतातून आले हा प्रश्न विचारलेला आहे. याचा अर्थ विरोधी पक्ष हा पाकिस्तान पाकिस्तानला मदत करतोय का अशी चर्चा त्याच्यामधून झाली. एकूण चर्चेच्या तोंडावर अशा प्रकारचं राजकारण खेळून विरोधी पक्षांना बचावात्मक पवित्र्यात ढकलता येईल का याचा अंदाज भारतीय पक्ष भारतीय जनता पार्टीने घेतला. मात्र तसं काही झालेलं दिसत नाही. मला एक गोष्ट कळत नाही, बारा वाजता ही चर्चा सुरू होणार होती, त्याआधी विरोधी पक्षानं संसदेचं कामकाज कामकाज गोंधळ घालून ठप्प करण्याची काही गरज नव्हती. चर्चा सोळा तास होणार आहे, पण बारा तास बारा वाजता सुरू होणारी चर्चा दोन वाजता सुरू झाली हे लक्षात घ्या. दोन तास फुकट घालवले.
पक्षांना काही गरज नव्हती याची दोन तास फुकट घालवण्याची. विरोधी बिहारमध्ये निवडणूक आय निवडणूक आयोग जे कर जे काय करते ते आक्षेपार्ह आहे. सु सुप्रीम कोर्टाने त्याची दखल घेतलेली आहे, त्यावर चर्चा करा असं म्हणत ही चर्चा पुढे ढकलण्याचं काय कारण होतं हे मला अद्यापही समजलेलं नाही. पक्षसुद्धा पुरेश पुरेशी पुरेशा गांभीर्याने वागत नाही. लोकसभेमध्ये अध्यक्षांनी विरोधी पक्षाला आज कात्रीत पकडलं, कारण तुम्हाला सिंदूरच्या चर सिंदूरवर चर्चा करायची आहे का नाही असं सुद्धा हा प्रश्न किमान त्यांनी दहा वेळा विचारला. शेवटी दोन वाजता ही चर्चा सुरू झाली. चर्चेला चर्चेला सुरुवात होताच चर्चेला सुरुवात अर्थातच संरक्षण मंत्री श्री राजनाथ सिंग यांनी केली. राजनाथ सिंग राजनाथ सिंग हे मुरलेले राजकारणी आहेत. काय बोलावं काय बोलू नये याचं भान त्यांनी कायम बाळगलेलं आहे. त्यांनी आपल्या भाषणात सुद्धा म्हटलं आहे की चार दशकांचा राजकारणाचा मला अनुभव आहे. सत्तेचा सत्तेच्या बाजूने उभं राहायचं की सत्तेच्या विरोधात उभं राहायचं हे मला कळतं. राजनाथ सिंग यांचे भाषण हे एखाद्या अनुभवी राजकारण्यासारखं होतं. ते ठाम होते, ते आक्रमक होते, पण सरकारची अडचण झाली. याचं कारण आज अमित शहा बोलतील, पंतप्रधान बोलतील. आज संध्याकाळी सातच्या सुमाराला परराष्ट्र मंत्री जयशंकर बोलले. या सगळ्यांच्या भाषणातून विरोधी पक्षाच्या पक्षांच्या प्रश्नांना उत्तर द्यायचा प्रयत्न होईल. पण आज जे महत्त्वाची भाषणे झाली त्यामध्ये सरकारची अडचण झाली झाली आहे असं मला वाटतं. याचं कारण राजनाथ सिंग यांनी यांनी काय केलं आणि आपल्या चोपन्न मिनिटांच्या भाषणामध्ये काही गोष्टी सांगितल्या. त्या लष्कराने जी चांगली कामगिरी केली, लष्कराने पाकिस्तानचे नऊ दहशतवादी अड्डे हे उद्ध्वस्त केले, त्याचा उल्लेख राजनाथ सिंग यांनी के गौर यांनी गौरवाने केला आणि त्याविषयी कोणी वाद निर्माण करेल असं मला वाटत नाही. आणि सैन्यांनी आपलं कर्तव्य चोख बजावलं आहे हे लक्षात घ्या. एकोणीसशे पासष्ट एकोणीसशे एकाहत्तरमध्ये सुद्धा सैन्यांनी आपली कामगिरी चांगल्या पद्धतीने बजावलेली आहे आणि सैन्याला कधीही माघार घ्यावी लागली नाही. यावेळेस ऑपरेशन सिंदूर हे नाव म्हणजे लोकांच्या भावनेला हात घालण्यासाठी देण्यात आलं असा उल्लेख उद्धव ठाकरे सेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी आपल्या भाषणात केला. ऑपरेशन सिंदूर हे पूर्णपणे यशस्वी झालं हे सांगण्याचं काम राजनाथ सिंग यांनी केला. राजनाथ सिंग यांच्या भाषणामध्ये अगदी पहलगामच्या सुरुवातीपासूनच भाषणाला सुरुवात झाली आणि धर्म विचारून जिथे जे प्रवासी आले होते त्यांना धर्म विचारून गोळ्या मारण्यात आल्या, त्याचा आवर्जून उल्लेख राजनाथ सिंग यांनी केला. चोवीस एप्रिलला पहलगामची घटना घडली. राजनाथ सिंग यांनी राजनाथ सिंग या धर्म विचारून यांनी ज्या प्रवाशांना गोळ्या मारण्यात आल्या होत्या त्यांना गोळ्या मारण्यात आल्या याचा आवर्जून उल्लेख राजनाथ सिंग यांनी केला. चोवीस एप्रिलला पहलगामची घटना राजनाथ सिंग यांनी बोलून दाखवली, परंतु गेले तीन महिने या गेले तीन महिने या देशात विचार हा प्रश्न विचारला जातोय की काश्मीरमध्ये हे पहलगाममध्ये हे अतिरेकी आले कुठून व हे अतिरेकी गेले कुठे? फिरायला आलेले टुरिस्ट टुरिस्टांची लोकांची हत्या केली अतिरेक्यांनी. हा पहिलाच प्रसंग आहे हे सांगायचं राजनाथ सिंग हे विसरले नाहीत. त्यांनी चालाकीने एक गोष्ट टाळली, दर शंभर फुटावर एक जवान उभा असतो. लष्कराच्या ताब्यात काश्मीर आहे. लाखो लष्करी जवान आणि लाखो निमलष्करी जवान हे काश्मीरमध्ये सज्ज आहेत. अशा वेळेला पहलगाममध्ये हे अतिरेकी आले कुठून हा प्रश्न राजनाथ सिंग यांनी पूर्णपणे बाजूला ढकलला. खरं तर या प्रश्नाचं उत्तर द्यायला पाहिजे होतं. पहिल्यांदाच सरकारने हे सांगितलं असतं, संरक्षणामध्ये आमची काहीतरी गफलत झाली, पण राजनाथ सिंग यांनी पूर्णपणे प्रश्नाला बगल दिली. हे लक्षात घ्या, काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी काही दिवसांपूर्वी मान्य केलं होतं की पहलगाममध्ये सरकारच्या सुरक्षा सुरक्षा व्यवस्थेमध्ये गफलत झालेली आहे. ही चूक आम्हाला मान्य आहे, काश्मीरच्या न्याय राज्यपालांनी मान्य केली आहे. तो विषय त्यांनी टाळून टाकला. याविषयी सरकारची भूमिका काय आहे? हे दहशतवादी आले कुठून, आले कसे? पहलगाम हे थंड हवेचं ठिकाण आहे, तिथे नेहमीच टुरिस्ट येत असतात. लष् तिथे लष्करी बंदोबस्त का नव्हता याचा उल्लेख राजनाथ सिंग यांनी केला नाही. राजनाथ सिंग बोलले की आम्ही लष्करी अधिकाऱ्यांना स्वातंत्र्य दिलं होतं, परंतु हल्ला करायचा का नाही याचा निर्णय हे पंतप्रधानच घेऊ शकतात. हे लक्षात घ्या, आम्ही पाकिस्तानमधल्या दहशत दहशतवादी अड्डे अड्डे टार्गेट केले होते. आम्ही पाकिस्तानच्या सर्वसामान्य लोकांना अजिबातही नुकसान पोहोचवलं नाही, हे राजनाथ सिंग यांनी दोन दोन तास सांगितलं. शंभरहून द शंभरहून अधिक दहशतवादी व त्यांचे सहाय्य आम्ही मारले. पुराव्यासह पुराव्यासह आम्ही इथं बोलत आहोत असंही त्यांनी सांगितलं. राजनाथ सिंग यांनी भाजपच्या प्रचारातही एक गोष्ट सांगितली जाते की घर जात जाते की घर में घुसकर मारा, म्हणजे प्रत्येक प्रचारामध्ये सांगितलं जातं की घर में घुसकर मारा. आज त्यांनी या हल्ल्याबाबत सांगितलं. हे सर्व सांगत असताना पहलगाममध्ये दहशतवादी आले कुठून हे सांगणं मात्र त्यांनी टाळलं. ही घटना चालाकी आहे चालाकी आहे.
की त्यांनी केली त्यांनी केलेली आहे खरं तर चालाकी आणि यामुळे विरोधकांनी त्यांच्यावरती थेट हल्ला केला. राजनाथ सिंग असे म्हणाले की हे ऑपरेशन सिंदूर जे आहे, सिंदूर की लाली शौर्य की कहाणी है और वीरता की निशाणी है, हे डायलॉग राजनाथ सिंग यांनी मारला. त्यांनी आवर्जून सांगितलं की आम्ही पुरावे मिळा आम्ही पुरावे मिळव मिळवले आहे मिळवले आहेत आणि ते जगासमोर उभे केलेले आहेत. लक्षात घ्या, सात मेला हे युद्ध सुरू झालं आणि दहा मेला संपलं. पाकिस्तानच्या Director General of Military Operation D M N D G M यांनी भारताला फोन केला आणि आता पुरे झालं असं सांगितलं. तेव्हा आम्ही युद्ध थांबवलं, यामध्ये कोणीही हस्तक्षेप केला नाही असं राजनाथ सिंग यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी भारतीय लष्कराचं बेफाम कौतुक केलं आणि ते आवश्यक आवश्यक पाकिस्तानच्या लष्कराने प्रतिहल्ला करायचा प्रयत्न केला, परंतु त्याला उत्तर देण्याचं काम भारतीय पायदळ, वायुदल व नौदल यांनी केलं आणि सैन सैन्यांनी त्यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, यात काही शंका नाही. वाद हा आहे की हे अतिरेकी आले कुठून व गेले कुठे यावरती होता. पकडले का गेले नाहीत तीन तीन महिने या मुद्द्यांवर हा वाद चालू होता. राजनाथ सिंग यांचं भाषण सुरू असताना एक बातमी आली, ही पहलगामचे जे अतिरिक्त अतिरिक्त अतिरेकी आहेत यापैकी तीन संशयित अतिरेक्यांना यां यांना पकडलेलं आहे किंवा त्यांचा एन्काउंटर केलेला आहे. लोकसभेमध्ये चर्चा सुरू असताना शंभर दिवस न सापडलेले अतिरेकी आज कसे सापडले, हा योगायोग आहे का, हा प्रश्न मला पडलेला आहे. हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडलेला आहे का? बी जे पी सरकार हे तुम्हाला हे बी जे पी सरकार हे म्हणत असेल की भारत पाकिस्तान युद्ध थांबवण्यामध्ये कोणीही मध्यस्थी केलेली नाही, मग अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प हे वारंवार सांगत आहेत की मी हे युद्ध थांबवलं आणि भारताला भारताला जो व्यवसायाचा वाटा आहे तो मी देणे देण्याचे कबूल केलेले आहे. सरकार काही काहीतरी लपवत आहे असं तुम्हाला वाटतं का? भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे आपल्या भाषणामध्ये सांगतात की डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत पाकिस्तान युद्ध थांबवण्या थांबवण्यास थांबवण्यामध्ये मध्यस्थी केलेली नाही.
गो गौरव गोगोई यांनी आपल्या भाषणामध्ये सैनिकांनी केलेली कामगिरी अतिशय छान आहे असं सांगितलं व सरकारच्या काय त्रुटी आहेत हे प्रामुख्याने सांगितलं. गौरव गोगोई यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की युद्धविराम का केलं, सरकारचा अहंकार खूप मोठा झाला आहे का, असेही गौरव गोगोई यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं. संरक्षण मंत्री श्री राजनाथ सिंग यांनी भाषण महत्त्वाचं सिंग यांचं भाषण महत्त्वाचं होतं, त्याचबरोबर गौरव गोगोई यांचं भाषण अतिशय महत्त्वाचं होतं. परंतु प्रश्न अजूनही तसाच आहे की हे अतिरेकी आले कुठून व हे अतिरेकी गेले कुठे? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा व साथी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शकील सय्यद. धन्यवाद.